नमस्कार. कै. वादी वैद्य मुलींच्या प्राथमिक शाळा. मी मुख्याध्यापिका सौ मनीषा संजय अद्दम. आमच्या शाळेत मुलींच्या सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने विविध उपक्रम घेतले जातात. यावर्षी आम्ही मुलींची एकाग्रता वाढावी यासाठी मुलींसाठी कीर्तनाचा कार्यक्रम केला होता. या कार्यक्रमात अग्रणी साठे हिने नामस्मरणाचा महिमा कीर्तनातून मुलींना सांगितला. तसंच यावर्षी आम्ही क्रीडा साहित्याचा उद्घाटन असा कार्यक्रम ठेवला होता. त्यामध्ये आमच्या शाळेमध्ये ईश्वरी राहुल हिला धनुर्विद्येत हिने आंतरराष्ट्रीय स्तरावर सुवर्णपदक मिळवलेले आहे आणि तिचे प्रात्यक्षिक आम्ही पालकांसमोर सादर केले होते. हे या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य होते. तसंच मुलींनी सूर्यनमस्कार आणि विविध खेळ या प्रसंगी सादर केले. नंतर आमच्या शाळेचे एक वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी आम्ही सुंदर हस्ताक्षर मुलींचं व्हावं यासाठी सुंदर हस्ताक्षर हा उपक्रम राबवतो आणि दरवर्षी प्रत्येक इयत्तेसाठी हा उपक्रम असतो. यावर्षी इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनीसाठी हा उपक्रम आम्ही राबवला होता आणि या उपक्रमासाठी अक्षररसिकचे संचालक शैलेश जोशी सर हे विशेष मार्गदर्शन करतात आणि त्यामुळे मुलींच्या हस्ताक्षरने नक्कीच सुधारते आणि मागच्या वर्षी आम्हाला त्यामुळे हस्ताक्षर स्पर्धेमध्ये फिरती ढाल मिळाली होती आणि निश्चितच या उपक्रमाचा फायदा आम्हाला होतो. नंतर आमच्या शाळेचा आणखीन एक वर्ग वैशिष्ट्य म्हणजे यावर्षीपासून आम्ही आमच्या शाळेत कराटे क्लास सुरू केले आहेत. ते शाळा सुटल्यानंतर संध्याकाळी 5 ते 6 या वेळात असतात आणि कराटे क्लासमध्ये सुद्धा त्या काही मुलींनी या स्पर्धेत भाग घेतला होता. जेवढ्या मुली स्पर्धेला या क्लासला बसत होत्या त्या प्रत्येक मुलीला स्पर्धेमध्ये बक्षीस मिळालेलं आहे. तर हे आमच्या शाळेचं एक वैशिष्ट्य यावर्षीचं की आम्ही यावर्षीच हे क्लास सुरू केले, कराटे क्लास, आणि ज्या स्पर्धेत मुलींनी भाग घेतला त्या सगळ्यांना विशेष बक्षिसं मिळालेली आहेत. तसंच आमच्या शाळेमध्ये संगणक वर्ग आहे, डिजिटल वर्ग आहे आणि प्रत्येक शिक्षिका डिजिटल फळ्याचा उपयोग करून अभ्यासक्रमातील किंवा अध्ययन अध्यापनातील कठीण विषय ह्या डिजिटल वर्गात शिकवला जातो. तसंच संगणक वर्गावर मुलींना प्रत्यक्ष त्यांना हाताळण्यास दिला जातो. त्यांना एक्सेल शीटमध्ये त्यांना पेंटिंग शिकवलं जातं, वर्ड शिकवले जातात. अशा प्रकारे अद्ययावत संगणक वर्ग आमच्याकडे आहे. तसंच दरवर्षी विविध स्पर्धा आमच्याकडे होतात. समूहगीत स्पर्धा, आंतरशालेय स्पर्धा होतात. या सर्व स्पर्धांमध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थिनी सहभागी होतात आणि उत्कृष्ट यशही मिळवतात. यावर्षी आम्ही वर्धापन दिनानिमित्त एक वेगळा उपक्रम केला होता. तो म्हणजे एक मुठभर धान्य समाजासाठी. तर या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक विद्यार्थिनीने धान्य गोळा केले होते व ते कामयानी या दिव्यांग मुलांना वाटण्यात आले होते. हा आमचा यावर्षीचा एक विशेष उपक्रम होता. मुली टाकाऊ वस्तूपासून राख्या तयार केल्या मुलींनी राखी पौर्णिमेनिमित्त आणि या राख्या आमच्या कॅम्पसमध्ये असलेल्या मूकबधीर रुईया मूकबधीर विद्यालय या मुलांना आमच्या दुसरीच्या विद्यार्थिनींनी बांधल्या. तसंच सामाजिक बांधिलकी म्हणून झाडं आपल्याला खूप उपयोगी पडतात, तर झाडांनासुद्धा अशी एक मोठी राखी करून बांधण्यात आली होती. हा एक वेगळा उपक्रम यावर्षी आम्ही केला. जसं आम्ही विविध मुलींसाठी विविध उपक्रम सादर करतो, त्याचप्रमाणे पालकांसाठीही काही स्पर्धा, काही उपक्रम घेतले जातात. तर मागच्या वर्षीच आम्ही पालकांसाठी समूहगीत, भक्तिगीत गाण्याची स्पर्धा घेतली होती. अशा वेगवेगळ्या गाण्याच्या म्हणजे स्पर्धा आम्ही घेत असतो. तसंच यावर्षी पालकांसाठी आम्ही असं सायबर सुरक्षा या विषयाचं व्याख्यान ठेवलं होतं की ही सायबर सुरक्षा, सायबर गुन्हे वाढलेले आहेत आणि ते घडू नयेत. सायबर सुरक्षा म्हणजे काय आणि सायबर गुन्हे कसे होतात, त्यापासून दूर कसं राहिलं पाहिजे, याविषयीचं मार्गदर्शन आम्ही पालकांना या सायबर सुरक्षा व्याख्यानातून पालकांना केलं होतं. तर आपल्या शाळेमध्ये म्हणजे विद्यार्थिनींबरोबर पालकांनासुद्धा विविध उपक्रम, पालकांसाठीसुद्धा विविध उपक्रम आणि स्पर्धा घेतल्या जातात. नंतर आपण शिक्षकांनी आपल्या शिक्षणाच्या प्रवाहात अद्ययावत राहण्यासाठी शिक्षकांनासुद्धा आपण वेगळे वेगळे व्याख्यान त्यांच्यासाठी आयोजित करत असतो. याच वर्षी आपल्या शाळा समितीचे माजी शाळा समिती अध्यक्ष काळकर सर यांनी आपल्या शिक्षकांना एक व्याख्यान आयोजित केलं होतं त्यांच्यासाठी आणि त्यात असा विषय होता की आपली उद्दिष्ट की आपल्या शाळेला उच्च प्रगतीपथावर न्यायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे, कोणत्या दृष्टीने विचार केला पाहिजे. तर या दृष्टीने सरांनी सर्व शिक्षकांना मार्गदर्शन केलं होतं. नंतर दरवर्षी आम्ही आमच्या शाळेमध्ये महिला दिन साजरा करतो. महिला दिनाच्या दिवशी शाळेतील कर्तृत्ववान पालकांचा सत्कार केला जातो. हा आमच्या शाळेचा एक विशेष उपक्रम आहे. आणि इयत्ता पहिली ते चौथीला आम्ही लेझिम खरं वरच्या पाचवीपासून बसवलं जातं, पण दरवर्षी 26 जानेवारीला आम्ही लेझिम आमच्या चौथीचं बसवतो. हा एक आमचा विशेष आहे की चौथीच्या एवढ्या लहान मुली आहेत की त्यांना लेझिमसुद्धा धरता येत नाही, पण त्यांना लेझिम धरण्यापासून त्या ढोलसुद्धा वाजवतात म्हणजे. तर हा एक आमचा विशेष उपक्रम आहे की आम्ही पहिली ते चौथीला लेझिम शिकवतो आणि 26 जानेवारीच्या दिवशी चौथीच्या मुली लेझिमचं प्रात्यक्षिक सादर करतात आणि हे वर्षानुवर्ष चालू आहे. नंतर विविध शैक्षणिक प्रदर्शनं आमच्या शाळेत भरवली जातात. जसं की आम्ही आरोग्यम धनसंपदा असं एक प्रदर्शन भरवलं होतं. त्यामध्ये आरोग्याचं महत्त्व की आरोग्य मुलींचं चांगलं राहावं हे आम्ही त्या प्रदर्शनातनं आणि पालकांना आणि मुलींपर्यंत त्या प्रदर्शनातनं हा हेतू होता की पालकांना आरोग्य आपलं का महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे या प्रदर्शनातनं सांगितलं गेलं. नंतर आमचं आणखीन एक संगीत विषयकाचं मोठं प्रदर्शन झालं होतं की त्यात संगीताची सगळी वाद्यांचे वेगवेगळे प्रकार, नंतर संगीताची निर्मिती कशी झाली याची सगळी माहिती या प्रदर्शनात दिली गेली होती. ते प्रदर्शन हॉलमध्ये घेतलं होतं आणि असे विविध प्रदर्शन आमच्या शाळेत झालेली आहेत. मराठीचं झालं, गणिताचं विषयाचं झालं, कार्यानुभवाचं झालं, अशा वेगवेगळ्या विषयांची प्रदर्शनं दरवर्षीच होत असतात. यावर्षी विज्ञान दिनाच्या निमित्ताने इयत्ता चौथीच्या मुलींनी विविध प्रयोग सादर केले होते आणि ते सगळे प्रयोग त्यांनी स्वतः आधी बाईंनी सांगितलं होतं की तुम्ही स्वतः आधी सर्च करा, तुम्हाला कोणता प्रयोग आवडतो तो प्रयोग तुम्ही करा आणि स्वतः मुलींनी त्यांच्या आवडीचे प्रयोग सादर केले. आणि प्रत्येक फक्त चौथीच्याच मुलींनी नाही तर प्रत्येक पहिली ते तिसरीच्या मुलींनीसुद्धा आपापल्या वर्गात त्यांच्या स्तरावर विविध प्रयोग केले. आणि मराठी दिनानिमित्त इयत्ता पहिली ते चौथी वेगवेगळ्या म्हणजे उपक्रमांचे सादरीकरण झाले. त्यामध्ये पहिलीमध्ये आणि दुसरी, पहिली आणि दुसरींनी बडबड गीतांचं सादरीकरण केलं होतं मुलींनी. तिसरीच्या मुलींनी त्यांनीसुद्धा एक उतारा वाचन असं घेतलं होतं मराठी भाषा दिनानिमित्त. आणि चौथीच्या मुलींनी मराठी दिनानिमित्त वेगवेगळी भाषणं केली होती आणि वाचन असं उतारा वाचन किंवा एखादं कविता वाचन, काव्य वाचन असे विविध उपक्रम आपण मराठी दिनानिमित्त शाळेत घेतले गेले. आणि दरवर्षी आपल्याकडे स्नेहसंमेलन होते आणि या स्नेहसंमेलनात विविध नाटक, नाटिका, छोटीशी नाटिका, नृत्य तसंच असे हे सादर केले जातात आणि त्याचे विषय हे शैक्षणिक विषयावर आधारित असं सादरीकरण विद्यार्थिनी करतात.